नमस्कार मंडळी, रायबा स्टोरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर कशी होते आमच्या दिवसाची सुरुवात, तर पाहू शकता तुम्हीच. सर्वप्रथम उठल्यानंतर घराचा दरवाजा खोलल्यानंतर डायरेक्ट मी निघतो थेट राज रायबाच्या गोठ्याकडे, कारण रायबा वाटच बघत असतो, कारण त्याला सकाळचं भूक लागलेली असते, त्याला अपेक्षा असते कधी मी येईल, गोठ्याचा दरवाजा खोलेल आणि मला सोडेल दूध पिण्यासाठी. त्यामुळे तो आपली वाटच बघत असतो. आणि अशा रीतीने थोडं चालत जाऊन थोडं चालावं लागतं, त्यानंतर येतो आपला गोठा. हा आला आपला गोठा. मग यानंतर लगेच त्या काय रायबा वाटच बघतोय आपली. आता थोडा अंधार असल्यामुळे दिसणार नाही, रायबा आपली वाटच बघतोय. रायबा बघा चालूच आहे त्याचं, ओढ्या घेतोय, कारण सकाळच्या परत त्याला प्यायचं त्याच्या मम्मीचं दूध. भूक लागलेली असते, अजून लहान आहे तो, अडीच महिन्याचाच आहे, त्यामुळे त्याला भूक लागते सकाळच्या टायमिंगला. मग अशा ओढ्या घेत होतो सारखं मागं पुढं मागं पुढं, अरे अरे हो हो हां. मग अशा रीतीने रायबाला सोडलं जातं. रायबा बघा तर अंधार आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. रायबा आपला मस्तपैकी दूध पितो. मी लाईट चालू केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मी बाकीचे जनावरे अशा पद्धतीने उभी आहेत, कारण सकाळ झालेली आहे, जवळजवळ सहा वाजत आलेले आहेत. पाच वाजून पन्नास मिनटं झाले होते आपण गेट उघडत होतो त्यावेळेस त्यावेळेस आत्ता पाच वाजून पंचावन्न मिनटं झालेले आहेत. रायबाला इकडे मी मोकळं सोडलेलं आहे. तो बघा त्याच्या आईचं दूध कसं पितोय. हा सकाळचा दिनक्रम आहे माझा रोजचा. अशा पद्धतीने त्याला सोडलं जातं, तो दूध पितो. हा बघा, हा बघा, अशा पद्धतीने दूध पितो तो. त्याला त्याला म्हणजे तो सकाळी वाटच बघत असतो, कधी मालक येतील, मालक म्हणजे मी, कधी येतील आणि मला सोडतील आणि मी दूध पिईल. आणि म्हणून त्याची आई पण ते वाटच बघत असते, त्याला पण त्याच्या मुलाला पाजायचं असतं. अशा पद्धतीने सकाळचा कार्यक्रम आपला चालू असतो. लात मारते ती मध्ये आधी, पण पितो दूध मस्तपैकी तो.
इकडे गायांचं शेण पण उडून झालेलं आहे. रायबा पण मस्तपैकी दूध पितोय. जास्त वेळ काय मी इथं घालवत नाही. सहा वाजलेले आहे, सहा वीस सहा पंचवीसला गायांचं दूध काढायचं असतं, त्यामुळे मी लगेच गोठ्याच्या बाहेर पडतो. लाईट बंद करतो आता, गोठ्याच्या बाहेर आलो आहे. गोठ्याच्या बाहेर पडतो कारण मला कारण माझा रोजचा दिनक्रम आहे, कारण मला चालायचं असतं थोडं. हे आपलं घर आहे, इकडं घराची ही पाठची बाजू आहे आणि त्याच्या पाठीमागेच रस्ता आहे. मग मी गोठ्यातून बाहेर निघाल्यानंतर थेट जातो रस्त्याकडे, कारण मला सकाळचं चालायचं असतं. खरं तर चाल चालणं हा चांगला व्यायाम आहे, मीच नाही तर प्रत्येकाने चाललं पाहिजे. मग मी माझे पंधरा ते वीस मिनटं इकडे घालवतो. हा आमचा रस्ता आहे, अशा पद्धतीने मी चालतो. साधारण जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं मी चालतो. पुढच्या वेळेस मी नक्की दाखवेल. माझ्याबरोबर मीच नसतो चालायला, तर आमचा जिमी, ढोल्या, दोन कुत्री असतात ती, तर आमची मेनू मेनू म्हणजे आमची मांजर, ते दोघं पण माझ्याबरोबर चालायला असतात आणि ते पण माझ्याबरोबर चार पाच फेरफटके मारतात, कंटाळतात आणि जातात निघून. पुढच्या वेळेस मी नक्की दाखवेल. तर मेनू, जिमी, ढोल्या कशा प्रकारे माझ्याबरोबर चालत येतात. बघा, हा सगळा असा मोकळा रस्ता आहे सकाळच्या वेळीचा. सध्या म्हणजे मोकळाच असतो तो, जास्त काही रहदारी नसते या रस्त्याला. आपले शेतकरी वर्गच या रस्त्याने दूध घालण्यासाठी किंवा इतर कामासाठी जात असतो. पण सकाळच्या टायमिंगचं वातावरण एवढं इतकं भारी असतं ना का फिरायला किंवा चालायला, म्हणजे मी कुठलाच क्षण दिवसभरातला असं इतका भारी नसतो जो सकाळचा क्षण असतो. त्यामुळे तो क्षण मी काही चुकवत नाही. मी रोज अशा प्रकारे चालत जातो. रस्त्याच्या कडेला इकडं बाजूला शेतजमिनीत लोकांच्या, इकडं आपली घरे आहेत या साईडला. अशा पद्धतीने मी चालत असतो रोज.